नमस्कार. आज जागृती सेवा संस्थेचा 36वा वर्धापन दिवस साजरा झालेला आहे. ह्या ठिकाणी शालेय आणि गुणीजनांचा सत्कार देखील केलेला आहे. आता ह्या कार्यक्रमासाठी आलेले प्रमुख मान्यवर आपल्या सोबत आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. अध्यक्ष म्हणून सिस्टर नॅटी लोपिस ह्या आलेल्या, ह्या काय सांगतात ते आपण ऐकूया. सिस्टर, नमस्कार.
नमस्कार. मी म्हणजे जागृती संघाचे एक भाग म्हणून जेव्हा सुरुवातीला जागृती संघ स्थापन झाला तेव्हा त्याचा एक भाग होते आणि आज 36 वर्षानंतर ह्याचं वटवृक्ष झालेलं आहे. ते बघून मला खूप आनंद होतोय. एखादी संस्था किंवा संघटन हे म्हणजे चांगल्या प्रकारे चालतं कारण त्याला दिशा असते, त्याला एक हेतू आहे, उद्देश आहे आणि त्या उद्देशाप्रमाणे आयुष्यात किंवा सामोरे जाणारे ज्या ज्या आव्हानं आहेत त्या आव्हानं म्हणजे समजून घेऊन, नीड ऑफ the time ती समजून घेऊन ते त्या पद्धतीने त्यांनी बदल केलेले आहेत आणि लीडरशिप त्याने स्वतःकडेच न ठेवता त्यांनी नवीन दुसरी फळी तयार केलेली आहे आणि म्हणून या संस्थेचा हा जो विकास होत आहे आणि या गावासाठी आणि नवीन पिढीसाठी काय काय गोष्टी गरजेच्या आहेत त्या करण्याचा आणि तशा पद्धतीचे मान्यवर या गावामध्ये आणून त्यांना मार्गदर्शनाचं कार्य करतात. हे खूप स्तुत्य काम जागृती संघटना करत आहे. माझं त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा.
तुम्ही जागृती संस्था जुनी जी बघितलेली, म्हणजे जागृती संस्था काल आणि आज ह्याच्यात काय बदल झालेला असं दिसतं?
काल जेव्हा म्हणजे फक्त गावामध्ये एकच गट होता तथाकथित आणि म्हणून काहीतरी नवीन म्हणजे नाविन्य की गावाच्या दुसऱ्याही काही योजना असल्या पाहिजेत किंवा गावाचा विकास झाला पाहिजे आणि मुठभरांच्या हातात सत्ता नसावी तर सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं म्हणून त्यावेळेला हा एक रिस्पॉन्स ग्रुप म्हणून तयार झाला. पण त्याचबरोबर त्याने फक्त तेच काम राजकीय काम केलं नाही तर राजकीय कामाबरोबर त्यांनी सामाजिक आणि आता तर शैक्षणिक आणि आरोग्याचं कार्यही करतात. कारण कुठल्याही समाजाला सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सगळ्याच गोष्टीची गरज आहे आणि आपण हे फक्त सामाजिक असून चालत नाही तर जर पॉलिसी चेंजेस करायचे असतील तर आपल्याला राजकीय गोष्टीमध्ये देखील सहभाग घेतला पाहिजे, तो आज ते घेत आहेत.
बरोबर आहे. ह्या आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अण्णासाहेब वर्तक कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर उबाळे साहेब देखील आहेत. ते काय सांगतात ते आपण ऐकूया.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुम्ही काय सांगाल आजच्या ह्या कार्यक्रमाविषयी?
आजच्या कार्यक्रमाविषयी मी एक सांगू शकतो आणि याचा मला खूप आनंद वाटतो की आपण नेहमी तरुण पिढीला बोलतो की तरुण पिढी ही समाजाकडे बघत नाही, ते आपल्यामध्ये आत्ममग्न आहे. परंतु आज ह्या तरुण पिढीला बघितल्यानंतर की ते किती उत्साहाने आणि किती चांगल्या प्रकारे काम करू शकतात जर त्यांनी ठरवलं तर. आणि मला वाटतं की जागृती संघाने तो एक असा विडाच उचललेला आहे की तरुणांना सामाजिक भान असावं, त्याचप्रमाणे राजकीय भान असावं, त्या अनुषंगाने ते वैविध्यपूर्ण कार्यक्रम घेत आहेत. आणि मला वाटतं की या तरुणांना मी पुन्हा एकदा खूप शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांनी असंच काम पुढे चालावं, चालू ठेवावं, जेणेकरून एक गावाच्या माध्यमातून एक तालुक्याचा आणि जिल्ह्याचा आणि देशाचा विकास होईल, अशीच त्यांच्याकडे मी अपेक्षा व्यक्त करतो.
तुम्ही जेव्हा बघता हे जागृती संस्थेचे कार्यक्रम, तेव्हा तुम्हाला आपल्या वसईतील इतर तरुणांना काय संदेश द्यावासा वाटतोय?
इतर तरुणांना एकच संदेश मला द्यावासा वाटतं की आपलं अभ्यास, आपलं प्रोफेशनल जे काय असेल ते सांभाळून देखील आपण खूप चांगल्या प्रकारे एक सामाजिक कार्यक्रम करू शकतो. एक सामाजिक, मला वाटतं की एक मोठं आंदोलन देखील आपण यातनं उभारू शकतो, जर तुमच्यामध्ये काही करण्याची भावना असेल आणि ती भावना निर्माण करण्याचा प्रयत्न या जागृती सेवा संघ करतो. त्यामुळे त्यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आजच्या ह्या कार्यक्रमासाठी वसई युवदर्शनच्या अध्यक्षा ह्या देखील आहेत. ह्या काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर्वांना. So it is rightly said that youth of now are a future leaders. So चुलण्यामध्ये जी जागृती सेवा संस्था स्थापन झाली आहे, so just one message to all the youth that this is a platform for all of us. This is not just to make programs and everything, but it is for our holistic development. So whatever is there in the platter, just grab the opportunity and be the future leaders. That's it. Thank you.
आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणजे जागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जॉय डिसुजा हे देखील आहेत. हे काय सांगतात ते आपण ऐकूया.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट जॉय डिसोजा आणि मी सध्या जागृती सेवा संस्थेच्या कार्यकारिणी मंडळाचा अध्यक्ष आहे. आज आपल्याला माहिती आहे की जागृती सेवा संस्थेने त्यांचा 36वा वर्धापन दिन साजरा केलेला आहे. हा जो वर्धापन दिन आहे हा फक्त वर्धापन दिन नसून आम्ही याच्यामध्ये जे ऑगस्ट महिन्यामध्ये श्रावण महोत्सवचे जे कार्यक्रम घेतलेले आहेत, ह्या कार्यक्रम घेतलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे ज्या शिष्यवृत्ती असतात, 10वी असो, 12वी असो किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन आणि ग्रॅज्युएशन आहेत. आणि त्याचप्रमाणे मागील 2 वर्षा अगोदर आम्ही जागृती गौरव पुरस्कार हा चालू केलेला आहे की एखादं विशेष प्रावीण्य मिळालेली एखादी व्यक्ती असेल, या अशा लोकांना आम्ही जागृती गौरव पुरस्कार देत असतो. आणि ह्या टायमाला आम्ही आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर नॅटी लोपिस यांनी PhD complete केलेलं आहे, त्यांना आम्ही जागृती गौरव पुरस्कार दिलेला आहे. त्यांच्यासोबत अजून 5 जणांना आम्ही तो जागृती गौरव पुरस्कार दिलेला आहे.
आणि त्यानिमित्ताने हा आज आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व जे उपस्थित होते, विद्यार्थी होते, पालक होते, शिक्षक होते, या सर्वांचे मी जागृती सेवा संस्थेच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे युवा सभासद, ज्यांनी आम्हाला नेहमी मदत करत असतात आणि जागृती सेवा संस्थेचे ज्येष्ठ सभासद जे आम्हाला मार्गदर्शन करत असतात, त्यांचे देखील मी अभिनंदन करतो आणि आभार देखील मानतो. Thank you.
आजच्या ह्या कार्यक्रमाला बसीन कॅथलिकचे डायरेक्टर हे देखील आहेत. हे काय सांगतात ते आपण ऐकूया.
गेले अनेक वर्ष मी संघटनेला पाहत आहोत. या संघटनेच्या माध्यमातून मी घडलेलो देखील आहे. या संघटनेने केवळ राजकीय हेतू समोर ठेवून काही कामं केलेली नाही, तर या संघटनेने सामाजिक, त्याचप्रमाणे आरोग्यविषयी कामं, त्याचप्रमाणे जी जनजागृती आहे, या जनजागृतीला सुद्धा आणि प्राधान्य दिलेलं आहे. गेले 36 वर्ष ही संघटना सातत्याने या विभागामध्ये काम करत आहे. आज आपण पाहतो की सातत्याने नेतृत्व बदल होत आहे. इतर एरवी संघटनेमध्ये एकच माणूस सातत्याने बराच वर्ष त्या संघटनेचा पदाधिकारी असतो, परंतु या संघटनेचे वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक 3 वर्षांनी या संघटनेचे पदाधिकारी बदलत असतात आणि ही जबाबदारी ही नेहमी नवीन पिढीला म्हणजे तरुणांना देत असतो. हेच या संघटनेचं वैशिष्ट्य आहे. मी आजच्या या दिनी जागृती सेवा संस्थेला त्यांचं हित चिंतितो की यांनी अशाच पद्धतीने पुढचंही कार्य करावं. Thank you.
तर आपण आता बघितलं, सर्व अध्यक्ष, प्रमुख मान्यवर आणि दुसरे मान्यवर ह्यांनी सर्वांनी सांगितलं की जागृती संस्थेचा कार्यक्रम आणि जागृती संस्था जी सर्व शैक्षणिक, आर्थिक दृष्ट्या जे गरीब आहेत किंवा ज्या लोकांना मदतीची गरज आहे, जसे मेडिकल लाईन असू दे किंवा इतर जरुरी, ह्या जरुरीसाठी आज तरुण पुढे येत आहेत, कारण तरुणांना आम्ही एकत्र करतो. आणि मान्यवरांनी हे देखील सांगितलं की सत्ता एका ठिकाणी कायमची एका ठिकाणी राहू नये, ती वारंवार बदलत जावे आणि नवीन नवीन अध्यक्ष आणि नवीन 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 कार्यकर्ते घडवावे, हे सर्व काम जागृती करत असते. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, चुळणे, वसई.